नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता दहावीच्या वर्गाचा विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 या विषयाचा तास घेत आहोत आणि या तासाला आपण विज्ञानाची प्रथम घटक चाचणी परीक्षेची प्रश्नपत्रिका उत्तरासहित सोडवणार आहोत. ही प्रश्नपत्रिका आपल्याला नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील, सेमीच्या क्वेश्चन पेपर हवे असतील तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य पहा. आपल्याला व्हिडिओ उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि यानंतर आपल्याला कोणत्या विषयाचा व्हिडिओ हवा ते मला कमेंट करून सांगा. आपल्याला त्या विषयाची लिंकही पाठवण्यात येईल. इयत्ता दहावी विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1 प्रथम घटक चाचणी गुण 20. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 4 गुणांसाठी. 1. गुरुत्वाकर्षणाचा शोध सर आयझॅक न्यूटन यांनी लावला. दुसरा, प्राचीन काळापासूनच मानव ग्रहांच्या स्थितीचे निरीक्षण करत आला आहे. 3. अल्क धातूच्या बाह्यतम कवचातील इलेक्ट्रॉनची संख्या 1 आहे. 4. आधुनिक आवर्त सारणीतील जागा गण 2 मध्ये आहे. या पद्धतीने आपण पहिल्या 4 गाळलेल्या जागा पूर्ण करायच्या आहेत आणि 4 गुण मिळवायचे आहेत. त्यानंतर ब भाग, योग्य जोड्या लावा. बघा या ठिकाणी अ गट आणि ब गट दिलेला आहे 4 गुणांसाठी आणि या चारही जोड्या आपल्याला लावायच्या आहेत. मध्ये उत्तरं लिहायला पर्याय क्रमांक लिहायला जागा दिलेली, त्या ठिकाणी अचूक पर्याय क्रमांक लिहायचा आहे. बघा पहिले गट वस्तुमान, त्याचं उत्तर आहे ब जडत्वाचे माप. 2 वजन, त्याचं उत्तर आहे ड उंचीवर अवलंबून आहे. 3 त्रिक, त्याचं उत्तर आहे अ डोबरायनर. 4 अणुअंक, त्याचं उत्तर आहे क मोजले. त्यानंतर प्रश्न दुसरा 4 गुणांसाठी, एका वाक्यात उत्तरे लिहा. 4 प्रश्नांची उत्तर आपल्याला या ठिकाणी लिहायचे आहेत. 1. न्यूटनने कोणत्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केले? त्याचं उत्तर आहे न्यूटनने प्रकाश, ध्वनी, उष्णता व गणित या क्षेत्रांमध्ये उल्लेखनीय कार्य केले. दुसरा, केपलर कोण होते? उत्तर, योहानेस केपलर एक जर्मन खगोलशास्त्रज्ञ व गणितज्ञ होते. तिसरं, आधुनिक आवर्त सारणीत अधातू कोणत्या खंडात आहे? उत्तर, आधुनिक आवर्त सारणीत अधातू पी खंडात आहेत.
4. एक्स हे मूलद्रव्य आवर्त सारणीत अधातू कोणत्या खंडात आहेत? उत्तर, आधुनिक आवर्त सारणीत अधातू पी खंडात आहेत. 4. एक्स हे मूलद्रव्य आवर्त सारणीच्या ज्या गणात असेल त्या गणात कोणते मूलद्रव्य असेल? उत्तर, एक्स हे मूलद्रव्य आवर्त सारणीच्या ज्या गणात असेल त्या गणात Na हे मूलद्रव्य असेल. या पद्धतीने आपण या चारही प्रश्नांची उत्तरं लिहायची. त्यानंतर प्रश्न तिसरा बघा, थोडक्यात उत्तरे लिहा 4 गुणांसाठी. 1. वजन व वस्तुमान यातील फरक काय आहे? त्याचं उत्तर पहा. कोणत्याही वस्तुमान म्हणजे त्यामध्ये असलेल्या द्रव संचयनाचे मापन होय. वस्तूचे वस्तुमान विश्वात सगळीकडे सारखे असते व ते कधीही शून्य नसते. वस्तुमान ही अदिश राशी असून तिचे SI एकक kg आहे, किलोग्रॅम आहे. दुसरं, आधुनिक आवर्त सारणीची रचना लिहा. थोडक्यात उत्तरेसाठी दुसरा प्रश्न, त्याचं उत्तर, आधुनिक आवर्त सारणीत 7 आडव्या ओळी म्हणजेच आवर्त आणि 18 उभे स्तंभ म्हणजेच गण आहेत. आवर्त व गण यांच्या रचनेतून चौकटी तयार होतात, जिथे प्रत्येक चौकट ही एका मूलद्रव्याची जागा दर्शवते. या पद्धतीने आपण हा प्रश्न पूर्ण करायचा आहे. त्यानंतर शेवटचा प्रश्न 4 गुणांसाठी, पुढील उदाहरण सोडवा. 1. जर एका व्यक्तीचे वजन पृथ्वीवर 750 N असेल तर चंद्रावर तिचे किती वजन असेल? त्याचं उत्तर बघा. पृथ्वीवरील वजन 750 N, वस्तुमानाचे गुणोत्तर, त्रिज्येचे गुणोत्तर. समजा त्या व्यक्तीचे वस्तुमान m kilogram आहे, तर या सूत्राने आपण त्याचं चुंबकीय वजन हे काढायचं आहे आणि ते येतं 126.8 N चंद्रावरील त्याचं वजन. बघा, हे उदाहरण काळजीपूर्वक अशा पद्धतीने आपण सॉल्व्ह करायचे आणि याला आपल्याला 4 गुण मिळणार आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावीची विज्ञान आणि तंत्रज्ञान भाग 1ची प्रश्नपत्रिका आपण या ठिकाणी चाचणीची उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला ही प्रश्नपत्रिका नक्कीच उपयोगी ठरणारी. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.